पार्किंगला शिस्त येणार आणि दोन दिवसांत सी सी टी व्ही कॅमेरे बसविणार. उपसरपंच पाटे यांचा सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांना शब्द. नारायणगाव बसस्थानक समोर होणाऱ्या पार्किंगवर उपाययोजना करण्यासाठी नारायणगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार आणि उपसरपंच योगेश पाटे यांच्यात समन्वयक चर्चा सुरू होती. त्यातच माझं गाव माझी निगराणी या पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नावर उपसरपंच पाटे आक्रमक झाले. काय उपाययोजना करायची तुम्हीच सांगा, असा प्रतिप्रश्न त्यांनी केला. सध्या नारायणगाव बसस्थानकाचे काँक्रिटीकरणाचे काम सुरू झाले आहे. त्यामुळे बसस्थानकासमोर पार्किंगचा हा कळीचा मुद्दा बनला आहे. बसस्थानकाला असणाऱ्या आत आणि बाहेर जाणाऱ्या प्रवेशद्वारापैकी एक प्रवेशद्वार पूर्णपणे कामानिमित्त बंद आहे. त्यामुळे एकाच प्रवेशद्वारातून जाये करावे लागते. मात्र समोरच मोठ्या प्रमाणावर पार्किंग होत असल्याने हा प्रश्न गंभीर झाला आहे. यावर उपाययोजना करण्यासाठी माझं गाव माझी निगराणी व माझं गाव माझी जबाबदारी या अनुषंगाने उपसरपंच पाटे आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांनी समन्वयक उपाययोजना साधली. पोलीस स्टेशनचा एक कर्मचारी, त्याचप्रमाणे नारायणगाव ग्रामपंचायतच्या वतीनं दोन कर्मचारी या पार्किंग समस्येबाबत निराकरण करतील असं यावेळी सांगण्यात आलं. माझं गाव माझी निगराणी या अनुषंगाने बस स्थानकासमोरील व्यावसायिक सी सी टी व्ही कॅमेरे बसवून घेतील हा असा शब्द पाटे यांनी पोलिसांना दिला आहे.
करू नका. नाही नाही, मी सांगतोय तुम्हाला. ए
काय टार्गेट करायचा तुम्ही असं का म्हणता टार्गेट
साहेब, नाही साहेब, मग आता हे बघा, तुमची माझी चर्चा तुम्हाला मला माहिती आहे. हा, तुम्हाला मला माहिती आहे साहेब.
काय तुमच्या आमच्या आमच्या तुमचं
नाही नाही, मी सांगतोय, आमचं काय म्हणणं आहे, आमची विनंती तुम्हाला एवढीच आहे साहेब, आमच्या गावाच्या व्यवसायाचं बी नुकसान नाही आलं पाहिजे. आता लोक येणार नारायणगावे स्टँड आहे, लोक येणार आहे. आता काय झाले, दोन्ही तिन्ही बाजून रस्त्यांची कामं चालली, अडचण ती आहे साहेब. ट्रॅफिक इथं काय होते, या रस्त्याचं काम चालू होतं म्हणून सगळ्या गाड्या इथं होत्या, समजून घ्या. आता तिकडच्या गाड्या रस्त्याचं काम चाललंय, गाड्या इथं लावून लोक आज जातात. नाही नाही, मला म्हणणं ते, मग तुम्ही आता लावायला जागाच नाही तर काय करणार आहे?
सरपंच माझा
आता आपण बस त्या दिवशी शरद दादा प्रस्ताव दिलाय,
सरपंच आहे ना,
रोडवरच लावू नका.
सरपंच माझा गाव माझी निगराणी म्हणून तुम्ही काय उपाययोजना करणार?
काय करणार म्हणजे
माझं गाव माझी निगराणी म्हणून उपाययोजना काय ते सांगा, तुम्ही सांगा ना.
काय उपाययोजना करणार, काय उपाययोजना करणार?
नाही नाही, तुम्ही सांगायला पाहिजे ना.
नाही नाही, तुम्ही आता इतर वेळेस बातम्या करता, तुम्ही आम्हाला सांगा काय करायला पाहिजे.
नाही मग तेच मग आता तुम्ही तुम्ही जे म्हटले साहेब, काय करा, तुम्ही जे म्हटले का साहेब आपलं बोलणं झालेलं आहे, गपचूप झालं, काय झालं नाही, मग काय झालं त्यांना त्यांना काही सांगा ना मग त्यांनी मग मग त्यांना.
नाही नाही, तुम्ही सांगा मला काय करायला पाहिजे. काय गपचूप नाही, गपचूप झालेलं नाही. हो कोणी हे बंद करा, बंद करा हो तुमचं.
चोवीस चोवीस तास चो- ऐका ना, चोवीस तास तुम्ही ऐका नाही.
नाही नाही, चर्चा नाही हो, हे हे व्हायला लागलंय ना,
आपण गाड्या लागल्या कारवाई करून टाकू.
काय नाही नाही असं काय साहेब, हे ऐका ना, पोलिसांनी काम केलं पाहिजे, पण कोणाही तरी ऐका ना, ऐका ऐका याच्या
म्हणजे सरळ सरळ आता प- पोलिसांनी कामच करायचं ना, आता इथं हे झालं ना. अहो अहो म्हणजे केलं तरी अडचण, नाही केलं तरी अडचण. उद्या ऍक्सिडेंट झाला तर पोलिसांना नाही शकायच्या त्या गोष्टी, दुसरं काय होणार आहे?
साहेब ऍक्सिडेंट तर तसे, मग आता आमच्या ऍक्सिडेंट झाला तिथे एक ऍक्सिडेंट झाला म्हणून उड्डाण पूल गेला, मग तिथे दहा ऍक्सिडेंट झाला, दहा जण गेले, मग काय तिथे उड्डाण पूल करणार आहे का?
अहो
ते नाही कोणच्या हातात ना, ते हातात कोणच्या नाही ना, तुमच्या आमच्या कोणच्या हातात नाही.
ऐकून घ्या. पण बरं, आम्ही कुठं कुणाच्या जागेत करायला लागलोय?
होय, अहो ट्रॅफिक साठीच सांगतोय मी तुम्हाला साहेब.
हा, गाड्या लावू नये.
आमचं म्हणणं, माझं म्हणणं समजून घ्या साहेब.
नाही नाही, मार्ग सांगा ना,
मार ऐका ऐका, मी काय म्हणतोय,
तुम्ही मार्ग सांगा आम्हाला, आम्ही करतो. मार्ग सांगा आम्हाला, काय करायचं
मार्ग सांगा
मी मार्ग सांगायला माझं म्हणणं काय आहे का तुम्ही म्हणताय ट्रॅफिक होत नाही, हे बॅरिगेटिंग करू नये, बा फोर व्हीलर बाहेर लागल्यावर काय करणार तेवढं सांगा मला.
सांगा. हा, तुम्हाला
चला हा
सर. त्यांचं काय म्हणणं आहे, बॅरिकेडरच्या बाहेर गाडी लागल्यावर काय करणार सर?
कोण आम्ही कारवाई करतो.
ते कारवाई करणार.
ऐका ना, कारवाई रोज आहेच, तरी बी लागतात ना गाड्या, माणूस नाही काही यांचं आहेच आहे.
रोडवर टाकल्यावर कारवाई करणार.
मार्ग मार्ग सांगा ना,
अहो साहेब ऐका ना, मार्ग आपण याच्यासाठी हा प्रस्ताव दिला इथं, पण त्याला थोडा वेळ जाईल ना साहेब. अख्ख्या धंद्याचं नुकसान नाही व्हायला पाहिजे. हे फक्त इथं फक्त येणार आणि फक्त हॉटेलमध्ये नाही जातो, अख्खी गावात जाते, व्यवसाय वाढतोय, हे बी बघायला पाहिजे ना.
दोन्ही मार्ग निघाला.
हा दोन्ही आमचं म्हणणं तेवढंच आहे. अरे या गाड्या लागल्या बघा साहेब, या आपण उभे आहे तर गाड्या लागल्या.
ते काय कारवाई कारवाई
आम्ही
हा नाही नाही कारवाई करा हो, कारवाई
कारवाई करणार का? हा, पण चिडून प्रश्न सुटणार नाही.
नाही नाही चिडून बाई माझं म्हणणं तेच आहे ना.